पाहू शकता शाहीर शंकर रायफल आणि हा रायफल दिसतोय, पाहू शकता. नाद कसा आहे पाहू शकता. कोणतं कोराळ? बारामती फलटण कोराळ आहे. मालक नाव वेदांत इनामदार. पाहू शकता कसा नाद आहे इनामदारांचा. सगळ्या क्षेत्रातले यूट्यूबर्स आज येत आहेत, शॉर्टवाले, मोठ्या व्हिडिओवाले, पशुखाद्याचे व्हिडिओ बनवणारे. पाहू शकता मोठमोठे बैल आहेत, नादानं आणलेत, निवडून आणलेत, वेगवेगळ्या शर्यती गटपास झालेला आहे बैल. पाहू शकता. बैलाचं नाव काय? तेजा. कुठला? हा नाव काय मालकाचं? हा बाबू शेठ. पाहू शकता. पाहू शकता सुंदर बैलाचं नाव आहे. दूरपर्यंत पाहू शकता किती गाड्या आहेत. महाराष्ट्रात सगळ्यात हायेस्ट बैलगाड्यांची नोंद किंवा बैलगाडी पाहण्यासाठी ऑल महाराष्ट्रातून, कर्नाटकमधून आले लोक, सर्व यूट्यूबर्स, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आणि सहकुटुंब आलेले लोक हे पुसेगावला भेट देतात. सर्वात मोठी हायेस्ट नामांकित शर्यत, ह्या शर्यतीत गट पास झाला तरी त्याचं नाव होतं, अशी शर्यत आहे ही. पाहू शकता इथं एक जोड आहे बावीस अकरा, पलीकडचा लहानपणीपासून पळतोय तो तिरक्या शिंगाचा पिस्टन. बघा उरुळी देवाची.
हा बैल रेसला पळणार आहे पिस्टन. ह्याच्या नक्या पाहू शकता, उंदर नखीतलं अंतर पाहू शकता. ह्याच्या मागच्या पायाचा आकार ठेवून बघा, उंदर नखीतलं अंतर बघा, समान दोन्ही नक्या आहेत. उंदर नखीतलं अंतर समान आहे. पाय बघा मजबूत आहेत आणि वशिंड आणि चौक ह्याच्यामध्ये गॅप बघा कसा आहे. पाठीची ठेवण बघा, गळवण किती कमी आहे. अलीकडच्या पायात पत्र्या मारलेल्या आहेत पाहू शकता. गवळारू गाईचा असल्यागत आहे. शिंग दोन्ही एकदम जुळाक आहेत, जुन्या पद्धतीच्या गायींगत. तो चार नंबरला गटपास झालेला आहे. हा पण गटपास झालेला आहे. पन्नास पन्नास बघा.
तालुका पनवेल, जिल्हा रायगड.
तालुका पनवेल, जिल्हा रायगड. पन्नास पन्नास. मालकाचं नाव काय?
जयेश शेठ पाटील, सोनारपाडा.
जयेश पाटील, सोनारपाडा. मोठा सोन्या चे मालक जयेश पाटील यांचे पन्नास पन्नास सोन्याचे हे दोन आहेत, रेसला आले. याचं नाव काय आहे?
सूर्या.
सूर्या. याचं नाव काय आहे?
बागड.
बागड. पळून आलेत का?
झटपट झाली.
गटपास झालेत. किती नंबरला?
दोरलेचा हरण्या आणि हे होता संभाजीनगरचा लखन.
ह्याच्याबरोबर कोणाचं आहे? ह्याच्याबरोबर हां घरची गाडी पळाली.
घरची गाडी.
पाहू शकता गटपास झालेला आहे. पंधरा नंबर फेऱ्यात गटपास झालेले आहे. पाहू शकता पंधरा नंबरला गटपास झालेले आहे दोन्ही. बैलाचं नाव बागड आहे, पाहू शकता. पिस्टनचे पाय दाखवले. ह्याची ठेवण बघा, पिस्टनच्या पायाची जशी ठेवण आहे मागच्या आणि मोहरच्या पायात, तशीच सेम ठेवण याची पुढच्या आणि मागच्या पायामध्ये आहे. एकाहत्तर नंबरला गटपास झालेला आहे, पाहू शकता. काय नाव आहे बैलाचं? कुठला? तांबवे. तांबवे कोणतं? कराड. मालकाचं नाव? जावीर मुलानी तांबवे चा सर्जा पाहू शकता. चेहऱ्याची जुनी ठाकूरकीची ठेवण आहे, पाहू शकता. बकासूर पळाय गेलेला आहे आता. <clears throat> Sarpanch त्याचंच नाव मुळशीचा बकासूर पाडलेलं आहे. पाहू शकता सेमी फायनल पळण्यासाठी बकासूर आता गेलेला आहे. पाहू शकता ज्या बैलाला मैदानात आणल्यानंतर सगळे हसत होती, चेष्टा करायची, गावठी बैल कुठं पळतो का न रेसला आणलंय, त्या बैलानं त्या बैलाने दाखवून दिलं की मी मी शंकराचा नंदी आहे, मी मनात आणलं तर होत्याचं नव्हतंही करू शकतो आणि चांगल्या चांगल्याला धुळी चारू शकतो. तर त्यानं दाखवून दिलं महाराष्ट्राच्या गावागावात, गल्लीबोळात, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये, प्रत्येकाच्या मनामनात त्याने घर केलं, स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं की बैल जर मनात आणलं आणि मालकाला जर नशिबाची आणि ईश्वराची साथ असेल आणि त्या बैलाला जर जाण असेल तर तो बैल काय करू शकतो हे दाखवून दिलेलं आहे. पाहू शकता छोटासा बैल आहे, उंचीच्या प्रमाणात लांबी रुंदी, माणदेशी खिल्लारसारखा चौकोनी बैल आहे. परंतु बरेचसे बैल मोहरच्या ताक पायाच्या ताकदी ओढतात, काही बैल मागच्या पायाच्या ताकदी मोहरजे मारतात, पण हा चारी पायाने समान पळतो. पाहू शकता सेमी फायनलसाठी बैल चाललेले आहेत. मथुर पण सेमी फायनलसाठी चाललेला आहे. पाहू शकता मथुरच्या जोडीत, पाहू शकता मथुर सेमी फायनलसाठी चाललेला आहे. आता नाद पाहिजे हो रक्तात, बाकी काय, पैसा कितीही कमवाल पण हे मागून मिळत नाही. एकोणसत्तरला गटपास झालाय. पाहू शकता हा बैल सुद्धा, पाहू शकता किती धिप्पाड ताकदीचा बैल आहे. चेहऱ्याची ठेवण किती सुंदर आहे बघा, डोळे मोठे आहेत आणि आपला खिल्लार आहे, ओरिजिनल खिल्लार आहे, आपला महाराष्ट्रीयन खिल्लार आहे. नेरचा काय नाव आहे बैलाचं? राजा. मालकाचं नाव
जयवंत शिवाजी चव्हाण.
जयवंत शिवाजी चव्हाण. पाहू शकता जबरदस्त सुंदर बैल, मजबूत, आखीव रेखीव, पब्लिकला दोन्ही खांदी पळतोय. पाहू शकता पाहू शकता चौऱ्याऐंशीला गटपास झालाय हा, चौऱ्याऐंशी गटाला.
हल्लीकर जातीचा ओरिजिनल आहे. बैलाचं नाव काय? भैरव. कुठला? पाली, हायवेची पाली. पाल पेंबर खंडोबा इथला आहे. प्रत्येकजण शॉर्ट व्हिडिओ टाकणार, हे करणार, पण आपल्याला एवढं ही जम. आपण सगळ्या एकशे बडकर एक बैलांची सुंदर देखण्या आखीव रेखीव गटपास झालेले, न पास झालेले, जेवढे होता होईल करता येईल एवढ्या बैलांचे व्हिडिओ एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय. कुठल्या गावचा आहे?
डोंबिवली.
डोंबिवली. बैलाचं नाव काय?
शिवा.
शिवा. मालक नाव?
संजय हर्ष संजय भुये.
पाहू शकता, मुंबईवरून आलेले बैल आहेत हे. बिनजोडला पळणारे मुंबईवरून आलेले बैल आहेत, पाहू शकता. झालेले भरून बघा.
बुलट आहे बुलट. हा गटपास झालेला आहे.
बुध आपलं पुसेगाव बुध का फायर म्हणून.
हा, आणि हा वडकीचा हिंद केसरी आहे.
आणि हा वडकीचा कोणाचा आहे मालक नाव?
बावऱ्या दत्ता शेठ पैलवान पवार. यो यो बावऱ्या.
हा बावऱ्या.
हा.
आणि हा समोरचा बुलट.
बुलट.
हा गटपास झालेला आहे, ओम लिहिलेला. विसाव्या गटात गटपास झालेला आहे हा. या बैलाचं नाव काय?
बलमा.
कुठला?
सासवड.
जगतापांचा का?
हा, हा गर्जा.
गर्जा. कुणाचा हा?
सिन्नरकर रवी ठोक.
सिन्नर.
सिन्नर खडांगळी.
पाहू शकता, सिन्नर नाशिक जिल्हा इकडून आलेला आहे हा. आणि सासवडचे जगताप यांचा हा गटपास झालेले विसाव्या फेऱ्यात. महाकाल संग्राम सतराव्या फेऱ्यात गटपास झाला. कुणाबरोबर पळाला हा?
हा, घरची गाडी.
कुठले गाव? बरोबरच्याच जॉन्ट्या.
जॉन्ट्या.
किती जाते?
आदत आहे, आदत.
आदत आहे.
हम्म.
मालकाचं नाव काय?
मालकाच सोनू पवार,
सोनू पवार. गाव
गाव करमाळा.
करमाळा. आणि ह्याच्या जोडीचा
जॉन्ट्या तो पण आदत आहे.
तो कोणाचा आहे मालक?
ते योगेश भंडारी,
गाव
गाव करमाळाच.
करमाळा. हा किती रेसवर नंबर काढला आतापर्यंत?
याचे पाच सहा गुलाल आहेत. सत्त्याण्णव मध्ये.
पाहू शकता, पुसेगाव रेसमध्ये गट पास होणे म्हणजे नंबर काढल्यातच जमा आहे, कारण की गट पास पुसेगावला होणे म्हणजे रेस क्षेत्रातली पहिली पायरी, ज्याला अजून काही शिकायचं आहे. धन्यवाद मालक. पाहू शकता, पूर्ण लंपीने ग्रासलेला आहे, लंपीतून वाचलेला आहे. मालकाने किती कष्ट सहन केलं असेल, किती त्रास काढला असेल रात्रंदिवस ह्याच्यासाठी. पाहू शकताय, पूर्ण लंपीने ग्रासलेला, पूर्ण लंपीने हे झालेला, त्यातून वर काढलेला आहे मालकाने ह्याला. आणि सतराला गटपास झालेला आहे. पूर्ण लंपी झालता.
अंगावर त्याच्या थोडी पण जागा शिल्लक नव्हती.
घरीच औषधोपचार केले का डॉक्टरां थ्रू?
नाही, डॉक्टरांकडनं पण केले, आयुर्वेदिक पण केलं, दोन्हींनी झाला व्यवस्थित.
आयुर्वेदिकला काय केलं?
आयुर्वेदिक आपलं घरगुतीच, हळद, डालडा वगैरे ही ते गोष्टी करून थोडंफार.
घरगुती काय
हम्म. लिंबाचा पाला,
नाही, लोकांना उपयोगी पडेल ना. झाडपाला काय वापरला?
लिंबाचा पाला, पाल्याचा रस, त्यातमध्ये हळद.
हां हं हां कुटकुटी,
हम्म हम्म त्यांचं सगळ्यांचं, हा त्यांचं सगळ्यांचा रस हे करून हा जखमेला लावलेला.
कोरफड. हं
हम्म त्यांनी जखमा बऱ्या झाल्या पूर्ण पायाच्या नखापासून पूर्ण.
पाहू शकता, लंपीतून मालकांनी वाचवलेला आहे, पूर्ण लंपीने ग्रासलेला आणि आता गटपास झालेला आहे. पाहू शकता. मालक नाव सांगे.
सोना पवार,
सोना पवार. गाव करमाळा.
करमाळा.
कुठे कुठे जाते गाडी पळाय का फक्त सोलापूर जिल्ह्यात?
आहेत आहेत
का ही पुसेगावमुळे आला इकडे?
हा, पुसेगावमुळे इकडे आलो.
पुसेगावमुळे इकडे.
या भागात पण येतोच आम्ही.
हां हां
बरं या साईडला बरड, बारामती ही ते थांबा थांबा थांबा, येते. विचारा मोबाईल नव्वद एकवीस एकोणतीस सत्तर पंधरा एकोणतीस पंधरा.
मोबाईल नंबर सांगा मालक. नव्वद एकवीस एकोणतीस सत्तर पंधरा. हो का, शेवागिरीला गटपास झालेला आहे.
सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला,
तुम्हाला हार्दिक शुभेच्छा सेमी फायनलसाठी.
धन्यवाद.
इकडचे बैल घेत घेत आलो, ते दूरवरचे बैल तसेच राहिले पाठीमाग.
ही रेसची पूर्ण बॅक साईड आहे की पाठीमागं काय चाललंय. पुढे बैल पळतायत ते फटीव दिसतंय, परंतु पाठीमागे ज्यांचं गट पास नाही ते गाड्या भरून चाललेले आहेत आणि ज्यांचे गट पास झाले ते सेमीसाठी वाट बघतायत, कधी बैल पुकारतायत. पाहू शकता भरपूर एका ठिकाणी आहेत. हा शहात्तरला गट पास झालेला आहे बॉस. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खिल्लार संगोपनाला प्राधान्य द्या. आणि एक तरी खिल्लार गाय विनंती की सगळ्यांनी पाळावी. थोडं दूध देईल परंतु खिल्लार गायचा सहवास, तिचं गोमूत्र आणि तिचं अंगण थोडं तरी राहू द्या की पुढच्या पिढीला कळेल की अंगण म्हणजे काय होतं आणि सारवणं म्हणजे काय होतं. कारण ह्या स्टाईल फरशीच्या जगामध्ये ना स्टाईल फरशी आणि समोर जे ब्लॉक टाकले जातात घराच्या, त्यामुळे सारवणं किंवा अंगण हे संपूर्ण नष्ट व्हायला लागले. त्यामुळे थोडं तरी अंगण राहू द्या, थोडं तरी अंगण राहू द्या, जेणेकरून ना पुढच्या पिढीला कळेल की अंगण काय होतं, सारवणं काय होतं. शकता सुंदर ब बैठक आहे, महादेवाच्या मंदिरातल्या नंदीसारखी बैठक आहे. सुंदर बैठक आहे बैलाची. पाहू शकता पाहू शकता बैल बसल्याला बघितला आणि त्याची बसण्याची ठेवण असे महादेवाच्या मंदिरातला नंदी बसल्यासारखा वाटलं. खूप सुंदर बैठक आहे. सेम महादेवाच्या मंदिरात जाऊन बघा तुम्ही, मागच्या पायाची पोझिशन सेम असे हे पाहू शकता. शेपटी पाहू शकता पायाच्या मधून अशी निघलेली. सेम महादेवाच्या मंदिरातला नंदी पाहिल्यासारखं झालं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.